नमस्कार मित्रांनो, फेसबुकवरून पैसे कसे कमवावेत या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय आहे, बऱ्याच लोकांचे असे मला प्रश्न आहेत की जेव्हा पेजवरती आम्ही पोस्ट करतो तेव्हा तिकडे आम्हाला Boost Post किंवा Promote Post अशा वेगवेगळ्या प्रकारचे मेसेजेस येत आहेत, तर हे नक्की काय आहे? तर मित्रांनो, फेसबुक हा जो प्लॅटफॉर्म आहे किंवा मेटा हा जो प्लॅटफॉर्म आहे, ह्या प्लॅटफॉर्मचे जे अर्निंग सोर्सेस आहेत, जसं तुम्ही आत्ता ज्याच्यासाठी काम करताय की म्हणजे फेसबुकवरून पैसे कमवण्यासाठी जसं तुम्ही तुमचं पेज इलिजिबल करता, म्हणजे तुम्ही काय करता की फेसबुकचे तुम्ही पार्टनर म्हणून काम करायला सुरू करता आणि तुमच्या पेजेसवरती ॲडव्हर्टाइजमेंट दिसते तुमच्या व्हिडिओच्या मधमध्ये की वेगवेगळ्या व्यवसायांची ॲडव्हर्टाइजमेंट दिसते. तर ही ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसते म्हणजे ती ॲडव्हर्टाइजमेंट कुणी ना कुणी सुरू केलेली आहे. तसंच तो तुम्हाला सांगतो की तुमच्या फेसबुक पेजवरती जो कंटेंट तुम्ही पोस्ट करताय तो कंटेंट तुम्ही बूस्ट करा किंवा त्याला प्रमोट करा. म्हणजे ही जी गोष्ट आहे ही पैसे लावून प्रमोट करण्याची गोष्ट आहे. कंटेंट क्रिएटर म्हणून तुम्हाला त्या गोष्टीला इग्नोर करून पुढे जायचं आहे. त्याच्यामध्ये तुमच्या कामाची कोणतीच गोष्ट नाही आहे की जी तुम्ही करू शकाल. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता प्रमोट पोस्टवरती जर क्लिक केलं तर तुम्हाला काही त्याच्यातून लीड जनरेट करायचेत का, किंवा तुम्हाला त्याच्यातून काय लोकांच्या डिमांड जनरेट करायचेत का, तर नाही करायचेत. तर तुम्ही असं एक कॅम्पेन लावू शकता की तुमच्या फेसबुकच्या पेजचा लाईक वाढवण्यासाठी तुम्ही एक लाईकचं कॅम्पेन करू शकता, पण ते करावं असं माझी काही इच्छा नाही आहे, का तर तुमचा तो काही व्यवसाय नाही आहे. पण तरीही तुम्हाला वाटत असेल की बाबा चला मला कंटेंट क्रिएटर म्हणून थोडे पैसे इन्व्हेस्ट करून माझं पेज मला मोठं करायचं आहे, तर तुम्ही ते करू शकताय. तर आत्ताचे जे आजच्या व्हिडिओमध्ये हे मी जे तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही आता सद्यस्थितीला माझ्या हातात जो फोन आहे त्या फोनच्या याच्यामध्ये मी एक फेसबुकचं माझं अकाउंट ओपन करतोय आणि तुम्हाला दाखवतोय की त्याच्यामध्ये नक्की आपण ह्या गोष्टी कशा करू शकतोय. तर आपण आत्ता काय करूयात की सर्वप्रथम या फोनमध्ये फेसबुकचं अकाउंट ओपन करूया. फेसबुकचं अकाउंट ओपन केल्यानंतर याच्यामध्ये आपण जे काल पेज बनवलं होतं तुम्हाला डेमो देण्यासाठी व्हायरल मीडिया थ्री सिक्स्टी नावाचं, त्या पेजवरती आपण आहोत. तर या पेजवरती आपण एक काल पोस्ट केली होती, जस्ट वेलकमची पोस्ट केली होती तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मी आता त्या पोस्टवरती स्क्रोल करतोय. इथे जर तुम्ही खाली बघितलं Boost Post नावाचा ऑप्शन आहे. या काही लोकांना असा प्रश्न पडतो की हे बूस्ट पोस्टचं जे बटन येतं तर ह्याचं नक्की काम काय आहे, तर आपण आता याच्यावरती क्लिक करून बघूयात नक्की काय होते. तर मी तुम्हाला या गोष्टी समजून सांगतो. आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल तर सांगतो की this post can be boosted, म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की टेक्स्ट बेसवाली जी कंटेंट असणारी पोस्ट आहे ही तुम्ही करू शकत नाही. तर मी आता तुम्हाला एक्झाम्पलसाठी आपल्याकडे अजून एखादी इमेज आहे का बघूयात आत्ता, आणि मी तुम्हाला ती इमेज पोस्ट करून दाखवतो. फॉर एक्झाम्पल आपण हीच इमेज घेऊयात माझ्याकडे अवेलेबल असणारी आणि याला नेक्स्ट करूयात आपण. आणि ही तुम्हाला मी इथं पोस्ट नेक्स्ट करून दाखवली, म्हणजे ही पोस्ट आता आपण आपल्या ह्या पेजवरती आपण ही पोस्ट केलेली आहे, बरोबर. तर ही पोस्ट आपण बूस्ट याच्यामध्ये जेव्हा पोस्ट करतोय तर आपल्याला इथं आता सांगतोय की तुम्हाला हा बूस्ट पोस्टचा ऑप्शन दिसतोय, इन्क्रीज your reach, तुमची रीच वाढवा असं तो दाखवतोय. तर या बूस्ट पोस्टवरती जेव्हा आपण क्लिक करू तेव्हा तुम्हाला तो याच्यामध्ये एक ऑप्शन देतोय. तुम्ही जर इथं आता बघितलं की तुम्हाला याच्यामध्ये लोकेशन सिलेक्ट करायला सांगेल तो. याच्यामध्ये बघा की याच्यामध्ये तुम्हाला नक्की काय काय करायचं आहे. तुम्हाला गेट मोर एंगेजमेंट पाहिजे, गेट मोर लीड्स पाहिजे, गेट मोर वेबसाईट व्हिजिटर पाहिजेत किंवा तुम्हाला कॉल पाहिजेत, का तुम्हाला हे ऑटोमॅटिक प्लेसमेंट ठेवून हे काम करायचं आहे. तर ह्या दोन तीन ऑप्शन्स मधलं तर हे जे ऑप्शन आहे तर तो इथे तुम्हाला दाखवतोय किंवा तुम्ही विचार सांगतोय तुम्हाला की तुम्ही इंस्टाग्रामचा अकाउंट जोडा, व्हॉट्सअप जोडा, ह्या सगळ्या व्यवसाय रिलेटेड गोष्टी आहेत. पण तुमच्या जर पोस्टवरती तुम्हाला अजून एंगेजमेंट आणायचं असेल तर तुम्ही गेस्ट मोर एंगेजमेंटवरती क्लिक करा आणि बूस्ट पोस्टवरती क्लिक करा. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ऑप्शन आहे की तुमचं बिझनेस लोकेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी विचारतोय, तुम्ही नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला पेमेंटची मेथड विचारतोय तो की तुम्हाला पैसे कसे भरायचे त्या पोस्टसाठी. तर मित्रांनो, ही Boost Post ही जी मेथड आहे ही तुमच्यासाठी कामाची नाही आहे. ही जस्ट एक म्हणजे ज्यांना काहीच अवेअरनेस नाही आहे अशी लोक ह्याच्यावरती काम करतात, पण आपण हे करायचं नाहीये. आपल्याला जर कॅम्पेनचं फेसबुकचे पेजचे लाईक वाढवण्यासाठी जर पेड कॅम्पेन करायचं असेल तर ते कसं तर ते कॅम्पेन कसं करायचं याच्याविषयी आपण एक सेपरेट व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर तुमच्या मनातील आता ही जी शंका आहे की Boost Post हा काय ऑप्शन आहे ही क्लिअर झालेली असेल. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला मला फक्त एवढंच दाखवायचं होतं की याच्यामध्ये Boost Post काय असतं. याच्या खाली जाऊन मी अजून एक सांगतो, दाखवतो तुम्हाला की आता इथे बघा तुम्हाला ह्या पेजवरती ॲटोडेस्क इन्व्हेंटर नावाचं एक पेज दिसते आणि त्या पेजच्या खाली स्पॉन्सर्ड असं बटन दिसतंय तुम्हाला. स्पॉन्सर्ड म्हणजे काय की जी ॲड पैसे भरून फेसबुकवरती सद्यस्थितीला रनिंग आहे ती अशी स्पॉन्सर्डमध्ये दिसते. जेव्हा तुमचा एखादा व्हिडिओ रनिंग असतो त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मध्ये मध्ये जी ॲड दिसते ती स्पॉन्सर्ड ॲड असते. इथे खाली बघताय तुम्ही, ही ऑटोकॅडची एक ॲड आहे. अशा वेगवेगळ्या ॲड्स असतात की ज्या तुम्हाला आता ही स्पिनी कारची ॲड आहे, इकडे स्पॉन्सर्ड असं लिहिलंय, तर ह्या ज्या ॲड आहेत ह्या पैसे भरून लावलेल्या असतात, ह्याला कॅम्पेन्स म्हणतात. त्या Boost Post केलेल्या नसतात. Boost Post हा अतिशय शॉर्टकट मधला विषय आहे आणि त्याच्यामुळे Boost Post करण्याच्या नादी लागू नका. लवकरच आपण भेटणार आहोत फेसबुकचे लाईक वाढवण्यासाठी पेड कॅम्पेन कसं करावं त्याचं मी एक लॅपटॉपवरून किंवा मोबाईलवरून तुम्हाला एक मी सविस्तर व्ह्यू दाखवणार आहे. लवकरच भेटू नवीन विषय नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.